एक भरला तुमचे गेले बुडाले. अरे तुमचे काय तुमच्या बापाची गिरपीट आहे का? काय जमत नाही ते पैसे तुमचे काय? वा, एवढे दिवस बिन याची वापरले ना बाबा नो. लोक दहा रुपये टक्क्यांनी भावे साहेबांचे रोजचे दहा लावी होत्या त्याच्यावर, दहा टक्के वीस टक्के तीस टक्के. अरे मला तुमचा टक्काही नको, पाणी नको बाबा, मला माझी पंचवीस हजार सहाशे द्या. जय जय श्रीकृष्ण. डोक्याला ताणच नको.
समजा मी नसतो तुझ्या संघ आता तर
अहो मग हे मला म्हणले असे गेट आउट जाऊ.
कोणी बोलत नाही आम्ही असे. आमच्या ऑफिसमध्ये पाणी पाजतो.
नाही नाही एक नाही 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 असं म्हणजे एक उदाहरण सांगतो.
तुम्ही म्हणजे बजाजची ती इमेज डाऊन करू नका फक्त की आम्ही गेट आउट कधी बोलणार का आम्ही?
नाही नाही नाही, इमेज डाऊन म्हणजे तेच पद्धत झाली ना.
मग गेट आउट कोण आम्हाला चेक करतोय ना.
आता तुम्ही एवढे मला काय बोलले भावे साहेबांनी तिथं का तुमचा एक हप्ता भरला म्हणजे अशी कंपनी परत पैसे देत असती का? आता परत देत नाही, गेट आउटच झालं ना.
म्हणजे याचा अर्थ गेट आउटच झालं.
म्हणजे फुगरे आमचेच पैसे घ्यायचे तिथे. म्हणजे मग बसा आम्ही फुगरे पाच बसायचे मग तमाशे चाला घरी.
हे फुगे आमच्या पैशाचे,
अहो याच माप झालं म्हणजे विचार करा ना साहेब, दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत अरे मग काय तेच म्हणायला पाहिजे.
हे सारे फुगे तुझ्या पैशाचे आहे ना?
मध्ये पण लावेल.
मध्ये लावेल अख्खे फुगे आपल्या पैशाचे.
यांनी हा यांनी हा?
नाही, घ्या काढून घ्या ते काढून घ्या.
ती मॅडम नाही का म्हणायची, ती मॅडम म्हणायची दवाखान्याची तेवढा
हे फुगे ना आमच्या पैशाचे सगळे.
Zero
लई इज्जत घ्यायचे कार्यक्रम आहे भाऊ.
zero four seven eight four three
लय भारी कॉमेडी केली तुम्ही
zero four seven
मग आमच्याकडे सगळे असेच आहे, डान्सिंग मावशीच आहे सगळे.
नाही नाही zero four seven eight zero four seven eight seven eight three triple one six.
तरी भावे साहेबांचा आदेश जेव्हा भेटतो ना त्याच्यामुळे नाही तर गपचीत नाही तर असा राग येतो ना कधी कधी. तर इकडे कसं आहे साहेबांक कसं आहे, दहशतीचं काम नाही, नियमाचं काम
हम्म.
पाहिजे कोणीतरी गोळ घालणार, त्याच्याशिवाय पण पर्याय नाही ना.
आणि कायद्याचं काम. हा तो आ- आणि मला जे भेटत ना ते जर पुढचं आडबंगच भेटत राहत.
एक मिनिट थांबा. Zero four seven eight four three zero four seven eight four four
आपण बोलावं काय त्यांनी भरपूर बोलावं काय या हिशोबाला. म्हणजे असंच झालं ना, जिडं नाही तिडं पहिल्या सूट माणसाला
आता हे
पण हे भावे कुठं भेटले तुला?
नंतर भावे साहेबांचं ऑफिस आहे ना, हो हो, मोठा सगळ्या महाराष्ट्रभर भावे साहेब पूर्ण लाईव्ह पाहून पाहून लोक पहाटेच पाहून हा, एकटाच माणूस हसून उठत आहे.
zero four seven eight four seven eight four three triple one six six का बस झिरो काढून टाका.
ते live पाहिलं तर एकटाच माणूस हसून उठत आहे त्या निवृत्ती देशमुखच्या कीर्तनासारखं.
हा ना.
तेव्हा पॅरालिसिसचा झटक्यात जाईल. तुम्ही मरता, तुम्ही खाल्लं लय लोकांचं, तुमचं वाटोळच होणार.
हम्म.
आणि त्या शब्दाची लय माझी
आता इथं पासपोर्ट
हा.
का अधिकाऱ्यांना एक गावठी टोला तू बसतो ना तेव्हा ते
मध्ये काढते आता याची पॉलिसी
हातपाय वाकडे होतील,
होतील. आणि त्याच्यामुळं काही नाही ना, काहींच्या बा हो त्यांच्या बायका घरी गेल्यावर ना त्यांच्यावर दणकाच उठीत असतील.
जागावर फेफरं भरतंय.
बाळ खाऊ एवढा पैसा आला कुठून तो आणला. हा एखादी जर सज्जन राहिली ना तिथं म्हणशील तू नुसतं आयतच खातो पोळासारखा, चाललंय काय तू खातो लोकांचा, खरं तो भावे साहेब माझ्या झटका जाईल, गेला ना तू कायमचा.
हम्म.
साहेब हा बास बास बास.
जी बाई प्रामाणिक असेल त्याची.
आणि जी बाई आईत खवराती तिला काय नाही आग्या बिचा येऊ दे भाऊ किती येऊ.
कधी पासपोर्टची फोटो
येऊ दे.
लूट लोकांना घेऊन ये इकडं.
लोक बस बस बस.
मी आहे चपला हार घेते, मी पाच हजारची चप्पल घेते, चालून दे जोरदार.
मग म्हणजे आजपर्यंत आमच्या त्र्यंबकमध्ये जेवढे शुभ झाले ह्या मॅडमच्या खाली एवढी खावट बाई, प्रत्येकाला टोपी घाली, ती नुसतं खोटंच कागदपत्र बनवलं.
ठीक आहे.
घ्या.
वीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे जमा होऊन जातील.
अहो हे तर आमच्या पोरानं घरी आम्हाला सांगितलं,
व्हेरी गुड.
हा, मग
आम्हाला काय पाहिजे आत्ता पाहिजे,
नाही, आत्ता नाही होऊ शकत.
वीस
आत्ता नाही होऊ शकत.
वीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला ऑटो विथ व्याज आठ टक्के व्याज भरून चार वर्षाचं व्याज तुमच्या अकाउंटला येऊन जाते पैसे.
ऑक्टोबर दोन हजार सव्वीस. हा
ते तर नकोच आम्हाला, त्याच्यामुळं त्या मॅडमशी सिस्टमच्या तुमच्या
सिस्टम घेतच नाही ना.
नाही, ते इथल्या कोणत्या तरी महिलेने सांगितलं होतं त्यांना.
वरच्या सिस्टमनं काय सांगितलं?
काय नाव?
हो सांगा.